पटेल ज्वेलर्स पेणमध्ये भव्य शोरूम उदघाटन संपन्न. आज 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता भव्य शोरूमचं पेणमध्ये ढोल ताशांच्या गजरात पटेल ज्वेलर्सचं उदघाटन पार पडले. तसेच पेणमधील महिला सहभाग होता. अनेक महिला बचत गट, सामाजिक, राजकीय यांनी उद्घाटन प्रसंगी हजेरी लावली होती. पेणकरांना भव्य दिव्य असा पटेल ज्वेलर्स शोरूमचे पाहावयास मिळाले. तसेच पटेल ज्वेलर्सची सुरुवात 1992मध्ये पनवेलचा झवेरी बाजार अशी ओळख असलेल्या जोशी आळीत छोट्याशा दुकानात झाली, जिथं विश्वास हीच परंपरा हे ब्रीदवाक्य असलेल्या ब्रँडनं अनेक वर्षाच्या ग्राहकांना विश्वास जिंकण्यास यश मिळवलं आहे. मगनभाई पटेल, प्रफुल्ल पटेल आणि नवनीत पटेल यांनी 1992 साली पनवेलमध्ये पटेल ज्वेलर्स या नावाचं दुकान सुरू केलं. पटेल बंधूंचे ग्राहकांशी अदबशीर बोलणे, सेवेतील तत्परता, सोन्याची शुद्धता, पारदर्शक व्यवहारामुळे झालेल्या माउथ पब्लिसिटीमुळे ग्राहकांचा ओढा या दुकानाकडे वाढत गेला. ग्राहकांची संख्या वाढल्यानं जागा अपुरी पडत असल्यानं दुकानांचा विस्तार करत त्याचं भव्य शोरूममध्ये रूपांतर केलंय. सोन्याचं नव्हे तर विश्वासाचं नातं बांधलं गेलं तिथं तुमच्यासारख्या प्रेमळ ग्राहकांसोबत. वर्षानुवर्ष त्या नात्याला आपुलकीची किनार लाभली आणि अखेर 2015मध्ये त्या प्रेमाची झेप पोहोचली पेणपर्यंत. फक्त 500 चौरस फुटाचा छोटासा कोपरा, पण तुमच्या प्रेमानं भरलेल्या या 10 वर्षात तुम्ही आम्हाला केवळ ग्राहक नाही तर घरचा सदस्य मानलं. तुमचं हसणं, तुमचे खास क्षण आणि तुमचं मनापासून दिलेलं धन्यवाद हेच आमचं खरं धन होतं. आता त्या नवी प्रवासांना एक वळण नवीन, एक नवीन स्वप्न आणि त्याला तुमच्या सर्वांच्याच आशीर्वादाची साथ. 3000 चौरस फुटाहून अधिकचं नवं भव्य शोरूम पेणमध्येच. आधुनिकतेची झळाळी आणि इथं परंपरेची ऊब एकत्र अनुभवायला मिळेल. पटेल ज्वेलर्स म्हणजे केवळ दागिने नव्हे तर इथं तुमचं प्रेम, तुमचा विश्वास आणि प्रत्येक खास क्षणाचा अविभाज्य भाग. जिथं विश्वास हीच परंपरा, हेच आमचं वचन आणि प्रतिबिंब. चला, या नव्या अध्यायाची सुरुवात एकत्र करूया आणि नव्या स्वप्नाचं सोनं घडवूया तुमच्याच हातून. पटेल ज्वेलर्स, पेणकरांसाठी एक चांगली संधी.
ॲक्च्युली आज आमच्या पेणमध्ये 15 वर्ष झाले. पहिले आमचे बारीक शोरूम होता बसस्टँडच्या समोर. आता कस्टमरचे एवढं चांगलं प्रतिसाद भेटलं, त्यामुळे त्यांना एक होतं की एक पटेल ज्वेलर्स इथं मोठं शोरूम पाहिजे. तर इथं एक 3500 स्क्वेअर फूटमध्ये एक मोठं शोरूम इथं उद्घाटन केलेलं आहे आज आम्ही. आणि भरपूर व्हेरायटीज आहे. जसं डीमार्टमध्ये जातं तुम्हाला तसं तिथं काही तुम्हाला काही कमी नाही, तसं इथं पटेलमध्ये पण तुम्हाला जे पण पाहिजे, जेवढी व्हेरायटी पाहिजे ते तुम्हाला ते बघून पण खुश होणार आणि जे पाहिजे ते तुम्हाला ते रेडी बघायला पण भेटणार आणि तुम्ही रेडी घेऊ पण शकतात आणि ऑर्डर पण देऊ शकतात.
इतर जे ज्वेलरची दुकान आहेत त्यामध्ये आणि आपल्यामध्ये ग्राहकांना काय फायदा होणार?
नाही, फायदा काय आहे की ॲक्च्युली काय आम्ही ते पण बिझनेस करतात, ते पण आमचे बंधू आहे, आम्ही पण बिझनेस करतो, म्हणजे त्याच्यात आम्ही काय कॉम्पिटिशन करत नाही आहे. पण आमचं एक आहे की आमच्या जे बिझनेस आहे ते पटेल ज्वेलर्सचं एक कस्टमरच्या बरोबर ट्रान्सपरन्सी आहे, तर जे आमचं काही रिझनेबल आहे, फिक्स रेट आहे, कधी तुम्हाला परत आणले तर तुम्हाला 100% वजन भेटणार, त्याला काही घट नाही जाणार. तर ते कस्टमरबरोबर सगळं ट्रान्सपरन्सी व्यवहार आहे. तर तुम्ही जे विचारणार का जे आमची पॉलिसी आहे, तर पॉलिसी पण एकदम क्लिअर आहे. तर त्यामुळे आम्ही ते कस्टमरचे विश्वास जिंकलेलो आहे. का कस्टमरला आम्हाला दिवसेंदिवस विश्वास वाढतो. तर पटेल ज्वेलर्स जे बोलतो का जे त्यांची पॉलिसी आहे त्याप्रमाणे चालतात आणि त्यांची क्वालिटी त्याच्यामध्ये काही कॉम्प्रोमाइज करत नाही. 100% हॉलमार्क सोनं असतात आणि ते कस्टमरला सगळ्यांना माहिती आहे का पटेल ज्वेलर्समध्ये व्हरायटीज भरपूर आणि एक विश्वास.
आता आपली ही पटेल ज्वेलर्सची पेणमध्ये शाखा झालेली आहे, अशा शाखा आपल्या कुठे कुठे आहेत?
आता सगळ्यात मोठी आमची 15,000 स्क्वेअर फूटची जे पनवेलला आहे, ते न्यू बॉम्बे आणि बॉम्बे सगळ्यात समजा महाराष्ट्र मोठी म्हणले तरी चालेल. 15,000 स्क्वेअर फूट पनवेलला आहे. त्याच्यानंतर एक उरणला आहे. त्याच्यानंतर पनवेलला अजून एक परिवार ज्वेलर्स, ते सिल्वरचं शोरूम आहे. आणि गुजरातमध्ये पण तीन 10-10 हजार स्क्वेअर फूटचे तीन शोरूम आहेत. तिकडे एक समजा की मेहसाणा आहे, एक गोधरा आहे, लोणावळा आणि एक मोडासा आहे.
तर आता पटेल ज्वेलर्सच्या कोणकोणत्या आता व्हरायटी आहेत ज्या ट्रेंडिंगला आहेत आता सध्या तुमच्याकडे?
ॲक्च्युली पटेल ज्वेलर्स म्हणजे काय आहे की लेडीजला असं वाटतं गंठण डिझाईन म्हणजे पटेल ज्वेलर्स. आम्हाला कोणी आमच्या हात नाही पकडू शकत, कारण का एवढी व्हेरायटीज असतात का कधी पण कस्टमर आमच्याकडे आले, अंगठ्या पाहिजे तर त्यांना हजारो डिझाईन रेडी बघायला भेटणार, चेन पाहिजे त्यांना 1000 डिझाईन रेडी भेटणार, गंठण पाहिजे त्यांना 2000 डिझाईन रेडी बघायला भेटणार. म्हणजे कस्टमरला ते बघून पण असं एक वाटतो की नाही, इथं एवढं चांगले चांगले डिझाईन आहे, त्यांचे व्हेरायटी चांगले आहे, त्यांची क्वालिटीमध्ये कधी कॉम्प्रोमाइज करत नाही आणि रेट पण सगळं रिझनेबल आहे. म्हणजे काय कस्टमरला एक आम्ही विश्वास जिंकलेला आहे.
पटेल ज्वेलर्सतर्फे कोणकोणत्या योजना ग्राहकांसाठी तुम्ही उपलब्ध केलेल्या आहेत?
अच्छा, हे तुम्ही चांगला प्रश्न विचारलं. आता ॲक्च्युली ऑलरेडी आमची एक स्कीम नवीन एक स्कीम आता चालू आहे. आता चार स्कीम आता 4 दिवसात नवीन लॉन्चिंग होणार आहे आणि आता 15 ते 31 ऑगस्टपर्यंत कस्टमरनी समजा काही परचेस केलं तर त्यांना मेकिंगमध्ये 20% बेनिफिट आहे आणि त्यांना जे परचेस केलं त्याच्यामध्ये सोन्याच्या नाणं एक फ्री आहे.
ते तुमच्या योजना स्कीमवर चालू आहेत.